भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचं केलेलं आंदोलन हे केवळ पाण्याचं आंदोलन नव्हतं, तर या आंदोलनाने या देशाची दशा आणि दिशा दोन्ही बदलली अशा प्रकारचं आंदोलन होतं. कारण आपल्याला हे माहिती आहे की समाजामध्ये ज्या काळामध्ये कुरीती तयार झाल्या होत्या, आणि एक गोष्ट मान्यच केली पाहिजे की जगातलं सगळ्यात मोठं पाप जर काही असेल तर ते अस्पृश्यता आहे. आणि अशा प्रकारची अस्पृश्यता ज्यावेळेस समाजामध्ये मान्यता पावली होती, मनुष्य मनुष्याला त्या ठिकाणी अतिशय चुकीच्या पद्धतीनं वागवत होता, त्यावेळी समतेची क्रांती घडवण्याकरता खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी हा लढा उभारला आणि सत्याग्रह आणि कायदेशीर लढा अशा दोन्ही फ्रंटवर त्यांनी त्या ठिकाणी हा लढा उभारला आणि शेवटी जो विजय मिळाला, मला असं वाटतं की तो विजय हा केवळ बाबासाहेबांचा नव्हता, तर आमच्या भारताचा तो विजय होता, भारतातल्या सांस्कृतिक परिवर्तनाचा तो विजय होता.